आज आपल्यापैकी बरेचसे जण हे छोट्या व्यवसायामध्ये असतात, जसं रिटेल शॉप असतं, रिटेल ट्रेडिंग असतं, अं, त्याचबरोबर एस एम ई सेगमेंट्समध्ये असतात. तर मित्रांनो, छोट्या व्यवसाय चालवणाऱ्यांना खूप साऱ्या गोष्टी ह्या टॅक्सेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही रोज मेहनत करता, पण टॅक्स नियमांकडे दुर्लक्ष केलं तर तुमची मेहनत, पैसा, व्यवसाय आणि रेप्युटेशन दोन्ही धोक्यात येऊ शकतात. नमस्कार मित्रांनो, मी CA Dipak Patre. आजच्या केस स्टडीच्या मालिकेत आपण जाणून घेणार आहोत की पाच महत्त्वाचे टॅक्स रूल्स जे छोट्या व्यावसायिकांनी काटेकोरपणे पाळले पाहिजे, जे तुम्ही कधीच इग्नोर करू शकत नाही. त्यातला पहिला म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न वेळेवर फाईल करा. छोटे व्यावसायिक म्हणतात की अरे अकाउंटंट करेल, मला तेवढा वेळ नाही. पण मित्रांनो, तुमच्याकडे कितीही ट्रान्झॅक्शन असले तरी वर्षाचा जो I T R आहे तो फाईल करणं तुम्हाला गरजेचं आहे. नील फायलिंग केलं तरी चालेल, पण डिले किंवा नॉन फायलिंगवरती पेनल्टी लागू शकते. हे झाला पहिला. दुसरा आहे टी डी एस डिडक्शन्स. प्रत्येक पेमेंट्सवरती तुम्हाला जर टी डी एस ॲप्लिकेबल होत असेल तर तुम्हाला त्याचे डिडक्शन करणं गरजेचं आहे. एम्प्लॉईज, कॉन्ट्रॅक्टर किंवा प्रोफेशनलला दिलेल्या पेमेंट्सवरती जे टी डी एस आहे ते डिडक्ट करणं गरजेचं आहे. आणि तसं नाही केलं तर तुमचं जे काही जे एक्सपेंडिचर आहे हे थर्टी पर्सेंट डिसअलाव केलं जातं आहे आणि त्या खर्चाचा तुम्हाला कधीच बेनिफिट भेटत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला टॅक्सेशनचा फटका लागू शकतो. काही लोक तर हे इग्नोर करतात, पण आयकर विभाग त्यांची स्क्रुटिनी करते आणि मग पेनल्टी, इंटरेस्ट लगेच भरावा लागतो. त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा रूल म्हणजे G S T. Regular filing करा. जर तुम्ही गुड्स किंवा सर्व्हिस विकत असाल तर जी एस टी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्याची एक सर्टन थ्रेशोल्ड लिमिट दिलेली आहे. जसं सध्या सर्व्हिसमध्ये वीस लाख आणि ट्रेडिंगमध्ये चाळीस लाख दिलेली आहे. जर तुम्ही ती क्रॉस केली असेल किंवा तुमच्या बिझनेसला जी एस टी गरजेचं असेल तर तुम्ही व्हॉलंटरीमध्ये रजिस्टर करणं गरजेचं आहे. त्या गोष्टी तुम्ही इग्नोर करू नका. मंथली किंवा क्वार्टरली जी एस टीचे रिटर्न्स फाईल न केल्यामुळे इंटरेस्ट आणि लेट फी लागू शकते. याशिवाय इनपुटचा जो टॅक्स क्रेडिट असतो तोही मिळणं तुम्हाला कठीण होऊ शकतं. चौथं आणि महत्त्वाचं म्हणजे अकाउंटिंग आणि सपोर्टिंग डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा. इन्कम आणि एक्सपेन्सेससाठी बिल, इनव्हॉइसेस, बँक स्टेटमेंट ठेवा. जर आयकर विभागाची स्क्रुटिनी नोटीस आली आणि तुम्ही पुरावा देऊ शकला नाही तर एक्सपेन्सेस डिसअलाव होतात आणि टॅक्स लायबिलिटी वाढते. मित्रांनो, ह्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. सगळ्यात शेवटचा पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा म्हणजे cash transaction limit. Section two sixty nine S S आणि टू सिक्स्टी नाईन टी हे सेक्शन आपल्याला कॅश ट्रान्झॅक्शनच्या लिमिट्स आपल्याला सांगतात. तर या सेक्शनकडे बारीक बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचे बरेचसे खर्च जे कॅशमध्ये झालेले असतात ते डिसअलाव होऊ शकतात. कॅश ट्रान्झॅक्शनमध्ये वीस हजारपेक्षा जास्त केल्यास, आता सध्या तो दहा हजार रुपये आहे, तर तुम्ही जर ते जास्त केलं असेल तर तुम्हाला पेनल्टी लागू शकते Business loan, directors loan किंवा मोठ्या कॅश पेमेंट्सवरती प्रॉपर डॉक्युमेंटेशन असणं खरंच गरजेचं आहे. छोटे व्यवसाय चालवणं मेहनतीचं काम आहे, पण टॅक्स नियमांकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही आर्थिक संकटात जाऊ शकता. Regular I T R file करणं, T D S, G S T, proper documentation आणि कॅश लिमिट या नियमांचं पालन जर तुम्ही केलं तर तुमचा व्यवसाय हा सेक्युअर होऊ शकतो आणि भविष्यामध्ये जे तुम्हाला अचीव करायचं आहे ते तुम्ही अचीव करू शकता. मित्रांनो, हे जे काही पाच नियम तुम्हाला सांगितलेत त्याच्याकडे बारकाईने लक्ष द्या आणि त्या पद्धतीनेच तुम्ही तुमचा बिझनेस पुढे ग्रोथच्या वाटेवरती घेऊन जा.